गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात मजेत ना? हे बघा, हे बी तुम्हाला कसं गुड मॉर्निंग करतंय तेवढंच काय तर बघा टी व्ही बघा कसं बघत आहे बघा हे असं झोपून. आणि तसंच मी बी त्यांच्यासोबत टी व्ही बघतोय, चहाची फुरकी मारत मारत. आज का आम्हाला जायचा कटाळा आला तरी तसा आज आपला डबा उचलला आणि निघालो बघा. डबा एवढा जड होतो ना, काय सांगा तुम्हाला, लय कटाळा आला. पण पप्पा बी नव्हते आज, कारण पप्पा दुकानात पुढं गेलते. आणि मस्तपैकी आपल्या राणीला एकदम चकाचक केलं, कारण आजकाल राणीला मी धुवायला लागलोय, त्यामुळे ती अगदी एवढी घाण होत नाही, पण डागामुळे तिला पुसायला लागतं तेवढंच. की मग आपलं सेल्फ मारला, भंगाट निघालो बघा. एकदम मस्तपैकी वातावरण एवढं गार होतं की ना काय सांगा तुम्हाला. जरासा पुढं गेलं की बघा एक गाडीवाला बघा तसाच पुढं गेला. बरं झालं त्याला कळलं लवकर रोड बंद आहे, नाही तर तसाच गेला असता खाली. पण काय नाही, तसंच आपली बघा ही जी सी बी आज चाळीस दिवस झालं तरी एका जागी काय काम करते मला बी कळत नाही बघा. आज तरी काहीतरी काम करताना तिच्यासमोर दिसलं. तसंच मग आपलं नाही का गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला गेलो बघा. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि तसा लेप मारला की बघा ह्या रिक्षावाला बघा कसा मला आडवा आला, कारण मी वाचलो, त्यांनी मला कट मारला. मग त्याला बी नाही का बोलायचं होतं, पण ते बी एवढं स्पीडने होतं ना काय सांगा तुम्हाला. तसंच ते बी आमच्याच एरियात घुसला होता. मग त्या मग पाठलाग करायला लागला, पण काय भेटला नाही. तसंच मी दुकानापाशी पोचलो की मग आपल्या मसनी एकदम चकाचक करून घेतल्या आणि मग काम यायला चालू झालं. काम यायला चालू झालं की मस्तपैकी आपल्या देवाचा आशीर्वाद घेतला. म्हणलं आता कामाला सुरुवात करा. मग पप्पांनी नाही का संत्री खायला आणली होती, मग संत्रीवर जोर दिला बघा. संत्री लय दिवसातून खायला भेटली होती बघा, कारण संत्रीचा सीझन येत नव्हता आणि संत्री काय खायला टाईम भेटत नव्हता. मग आता बरोबर सारख्या हातगाडी यायला लागली ना आता, मग त्यामुळे म्हणलं संत्री आता रोज खायच्या सीझनमध्ये म्हणलं की फुल मजा संत्री खाण्यासाठी, कारण संत्री खाल्लेली चांगली. मग पप्पा गेले आणि नाश्ता घेऊन आले, इडली वडा. रोज वडापाव खाऊ खाऊ कटाळा आला, तर म्हणलं आज इडली वडा खाव. मग इडली मस्तपैकी खाल्ली. मग इस्त्री पिटवली. आज काय काम नव्हतं ना म्हणून इस्त्री पिटवली. मग इस्त्री मारली की डायरेक्ट नाही का एक वाजता डायरेक्ट झोपलो बघा जेवण करून. मग झोपेतून उठलो तर एवढं अंग दुखत होतं ना तुम्हाला सांगतो लय, कारण हळदीमध्ये नाचलो होतो ना त्यामुळे अख्खा अंग पाठ एवढं दुखायला लागलं ना. तरी काय करा, काम करणं महत्त्वाचं आहे. मग कामाला लागलो बघा, एकदम मस्तपैकी कामाला सुरुवात केली की मग आरामच घेतला नाही. मग नाही काय टेलर लोकांचे कपडे देऊन येतो म्हणलं, जेवढे मारले तेवढे. मस्तपैकी आपण गाडीला सेल्फ मारला. मग जातो तर काय तर बघा बाया बिया सगळ्या रस्त्यात एवढी ट्रॅफिक लागली होती ना लय, कारण संध्याकाळी एवढं जाम असतं ना, काय करावं काय पर्याय नाही. तसंच गाडी चालवीत चालवीत पुढं नाही का निघालो होतो मी बघा. तसंच ह्या दो बुलेरोच्या मधून राईट मारला की तसंच बघा गल्ली बोळातून रॉंग बिंग साईड मारून नाही का धडाधड पुढं निघत होतं. आणि ते पुढं गेलं की नाही का एक लेकरू नाही का आडवं चाललं, वाचलं वाचलं म्हणलं की वाचलं ते. तसंच थोडंसं पुढं गेलं की मग टेलर पैसे थांबलं, घ्या म्हणलं तुमचे कपडे फटक्यास, मी नाही येत आता आत. मग त्यांना कपडे दिले आणि तसंच गाडी मागं पुढं करू करू नाही का काढली बघा गाडी. मग गाडी काढली की मग बंगाट निघालो डायरेक्ट दुकानात आलो बघा. काम भरपूर होतं ना, तसेच मग बटणं लावीत बसलो बघा. काम आज भरपूर असल्यामुळं मला टाईमच भेटला नाही, पण त्यांचे बी कपडे देणं महत्त्वाचं. मग फटाफट फटाफट बटणं लावून घेतले मी सगळ्या कपड्याचे आणि मग नाही का सगळं काम संपवलं आणि म्हणलं आता घरी जायचं, पण नाही त्याच्या अगोदर आपल्याला नाही का एक पार्सल आणायला जायचं. मग बघ ते पार्सल घ्यायचं आणि तसंच घरी जायचं. मग आम्ही पार्सल आणायला गेलो. मग पप्पांनी नाही का दुकान बंद केलं बघा, टाळा लावला की मग मी बी निघालो पार्सल आणण्यासाठी. आपली बी गाडी पळवीत होतं, पण आज नाही का गाडी पळवायला काय कंटाळा आलता, कारण नाही का वातावरण गार होतं, एवढी थंडी वाजत होती ना काय सांगावं तुम्हाला. आणि आता नाही का रोडला ट्रॅफिक बी बघा कशी एकदम शांत झाली, एकदम थंड आणि लोकं बी गर्दी नाही काय नाही, त्यामुळे नाही का फटाफट निघत होतो मी पण. तसंच मग थोडंसं पुढं गेलं की मग डायरेक्ट बहिणीच्या घरापाशी गेलो बघा. तसंच गाडी पळवीत पळवीत बहिणीच्या गा गाडी पुढं लावली की ब ते बहीण ते माझीच व्हिडिओ बघत होते. मग मला आनंद झाला कुणीतरी माझी व्हिडिओ बघतोय म्हणून. मग तसंच आपलं पार्सल उचललं की डायरेक्ट घरी निघालो बघा. आणि थंडी एवढी वाजायला लागली होती ना काय सांगा तुम्हाला, भरपूर असे एकदम कुडकुड कुडकुड करीत होतं, पण काय करा फटाफट गाडी चालू. मग आपली व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ती बाजूची बेल आयकॉन दाबा.